नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि संध्याकाळचा टायमिंग आहे. काय रे? <laughs> संध्याकाळचा टायमिंग आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर आता दिवाबत्तीचा टायमिंग आहे आणि गुड्डीताई आज आरतीसाठी येणार आहेत, त्याच्यामुळे मिलन गावातच गेलेले आहेत त्यांना आणण्यासाठी. दिवाबत्ती, दिवे वगैरे ते सगळं आता लावायचं आहे. म्हटलं इव्हिनिंग झालेली आहे, तर फरची झाडून ते नेहमीप्रमाणे झाले. स्वयंपाकही मी आवरून घेतलेला आहे, कारण मग आज गेम आहे, आज शेवटचा दिवस. मग उद्या आता अनंत चतुर्थी आहे, त्याच्यामुळे आज सगळेजण म्हणतायत की आपण गेम खेळूयात, जशा जमतील तशा जमतील, कोणत्या काही ठरवलेल्या नाहीत. बघू आता आरती झाल्यानंतर मग आपण जाऊयात तिकडे. आज शेवटचा दिवस, सगळेजण मस्त धिंगा मस्ती करतील, एन्जॉय करतील ज्याच्या त्याच्या पद्धतीने. तिथे
हा, इथं उभं राहा.
दोन्ही चेअर ओढतील.
दोघं उभे राहा, चला. एक मिनिट पण हा.
तू पण खाली थांब.
ओके, ठेवीत उभ्या आता.
लावू का?
हा, राव.
घ्या. घरात आरती करून आले. प्यायचं बाई, ताप येते मग कोणाला?
नाही, मला नाही येत.
तुला नाही येत. धर धर धर, चल फुटकल बेबी, धर पकड. घे पिऊन. हँडने कशी पिती बघू दे मला. केलं वाकडं सगळं, माझ्या साडीवर सांडवलंस.
साडीवर?
मग हे बघ, धर.
चिकट झालं.
मग व्यवस्थित पकड. आ करून टाक डायरेक्ट. हा, व्हेरी गुड. आता बघ, मला ती साडी सगळी धुवायला लागल. बघ ते बघ, सांडले तर. दे.
आव चमचा.
औषध.
या नाही.
काय औषध पाहिजे?
हा, खोकल्याचं, तापाचं.
झालं की नाही झालंय.
हा. नाही ना, ताप येतोय, खोकला येतोय. रात्रीचा जास्त त्रास होतोय, इतकं ना म्हणजे झोपच येत नाही तिला.
हा, इकडलं बाहेरलं काढायचं होतं ते.
झोपली खाली. काय?
बाहेरचं इकडं.
ते काय आता दृष्ट काढतो मी तशी बर का, पण बाकीचं नाही ना आपल्याला काय जमत.
नाही तरी बी का उगा बाहेर कुटका पिटका उतरायचा.
हा, ताजी करू का नाही तर तसं काय नसतं ना.
म्हणजे तृषा कुठे नाही. नाही, तसं काही. ह्याला काजळाचं होतं काळ.
मी आज मसाले भात केलाय. काजळ आणू का? थांबा, आणते.
हा, आणि तेल ताई थोडं गोड.
करायचंय?
ह्याला अशाकडून बाबूची टेस्ट करायची. बाबूला ताप येत नाही. हा, म्हणजे का एखादं लेकरू बाहेर चाललंय सारखं सारखं.
हा तेवढा हा नाही, ती जातेच तसं यांच्या वगैरे सोबत.
नको
थोडस किंचित लावा. बाप्पाला.
आई करायच्या बरं काय, असं उतरून वगैरे टाकायच्या लिंबू वगैरे.
हा, नाही तापाने का जात ह्यानं.
हा का, पण आता ते मला नाही कधी काय जमत आणि त्यातले त्यात काय कधी केलेलं नाही असं.
हा, टाका.
दृष्ट काढते मी तिची अधनं मधनं रोज असतेच.
हम्म, उगं किंचित टाका, हातात टाका थोडं. हा, बसा बसा.
तृषाला तेल लावते आत्ताच. नीरजची मम्मी आली होती, आता तुम्ही व्हिडिओत बघितलंच, पूर्ण व्हिडिओ नाही घेतला मी तो. त्यांनी असं ते चपाती वगैरे त्याला तेल लावून काळं लावून त्याचं तिच्यावरून उतरवलं, 3 वेळा टाकलं. ह्या गोष्टी काय मला काय माहीत नाही, कधी मी करत नाही. आपल्या मिठाने फक्त दृष्ट काढते तिची, 7 वेळा उतरून टाकते. पण आता जिकडची तिकडची पद्धत वेगळी. म्हणलं की काय वाईट वेळ काळ काय बाहेर खेळत असती फिरत असती, म्हटलं टाका मग करा म्हटलं काय तर नाही का. म्हटलं जाती वाया मुलांवरची असं वाईट दृष्टी वगैरे काय असेल तर जातं म्हटलं निघून. छान टाकलं त्यांनी. मला काय त्या गोष्टी जमत नाही, त्याच्यात मी कधी लक्षही दिलं नाही, त्याच्यामुळे त्यांनी केलं. ऑइल लावते आणि ऋषिकेश एक सरप्राईज घेऊन येतोय तृषासाठी मस्तपैकी. बघू आता आल्यावरती तुम्हाला कळेलच पुढे. आले बघा सरप्राईज
हा दीदी, हळद कुंकू आण.
हळदी कुंकू.
न्यू मेंबर
पूजा करायची तिची.
हो काय, हो का? ए दीदी,
कुठे गेली? हळद कुंकू फटाके बिटाके तू आधी सांगायचं.
हळद कुंकू आण.
बघू रे. आणि ती तर राहील का रात्री रात्रभर आम्हाला झोपून नाही देणार.
मग रात्रभर झोप नाही तुम्हाला.
तृषा बघितलं का काय?
हळद कुंकू आण. हळद कुंकू लावायला लागायचं पहिला मेंबर आल्यावर.
हळद कुंकू लावायला लागतं का?
हळद कुंकू लावा ना थोडं. हा, मग मेंबर आलं लावायला नको एखादं.
काय खरंच लावू का जरा मी?
हा,
अरे ताट केलं असतं ना मी जरा पूजेला.
कुत्र्या बित्र्या लागले म्हणलं नको.
थांब बाई, थांब जरा.
ए बाब्या.
तो बोक आहे का मांजर आहे?
बापरे.
थांब जरा, अक्षता बिक्षता टाकू दे.
कसे कॅट?
छान आहे बरं का, मस्त आहे है ना? ते तसंच होईल का त्या पूज सारखं
हा, ते सारखं.
हो, सारखं अख्खं गोल्डन बिल्डन.
केस वगैरे तसेच?
हा, त्यातच पिल्लं ना.
अरे वा, पैसे नाही घेतले का?
नाही, पैसे नाही घेतले.
तसं कितीला जातात? अरे वा गणपती बाप्पा. आणि त्याला खायचं प्यायचं कसं रे आता? काय
दूध
त्याला
खातो
1.5 महिन्यात दूध दे फक्त.
1.5-2 महिने फक्त दूध आणि दूध पण अख्खं नाही, फक्त पाणी आणि दूध निम्म निम्म.
मग? मिक्स करून का?
मिक्स करून दे फक्त.
दुसरं काहीच खाल्लं नाही झालं, गॅस पिऊन झाला.
हा होय.
खेळ सुरू होणार आहे का बिचारी?
सोड खाली, सोड जरा त्याला.
धर धर.
तृषा घे ना, घे छोट बेबी, तुला आणलंय बघ. कसं आहे?
अच्छा.
त्याला आता करमायचं नाही बरं का
पाडू नको त्याला.
हा.
ते म्याव म्याव करते असं.
हे एकटं एक चालतो घेऊन आम्ही.
ए सोन्याला दे रे प्रसाद.
नाही, चाललो घेऊन.
त्याचं नाव मला सांगा, मेसेज करा.
हा.
इंग्लिश नाव जरा काहीतरी.
हा हा.
ये ना.
मी चाललो घेऊन.
दे. दे ना.
जा जा तिकडे तू. जा तिकडे.
दे ना.
लय छान आहे बाई, छोट.
सोडून जाऊया आपण.
जा.
घे. छोट छोट छोट.
आई बस केलंय.
चल दार लावते मी.
बस कर. पप्पा.
थांब, पप्पाला बघू दे. मस्त आहे ना, बोका आहे.
किती की?
हा
कडे लागतच नाही.
ते नाही माहिती.
माझ्या कधी यायचंय
त्याला उलटा सुलटा ना काम करू असा.
बाबू नको ना.
त्याला सवय नाही आता, घाबरतोय.
तिकडे पत्रा टाकून दे याला.
ग बसा.
धर. इथं ठेवू त्याला. शी, ते.
त्याला एक बास्केट करू आणि ते बास्केट तृषाच्या टेंट हाऊस मध्ये ठेवू.
त्याची पोटी कोण करी?
दे ना.
अरे पोटी, तिची पोटी कोण काढी?
पोट कोण काढू नको.
मग तिची पोटी.
आता तुला आणलंय ते, मग तू काढायची त्याची पोटी सू.
मी नाही काढणार त्याची पोटी.
मी बाथरूम मध्ये जाणार त्याला गायला.
बाथरूम मध्ये जाणार.
काय पण कर, मला सांगू, त्याची पोटी काढ.
ते शू
काढशील का ती पोटी त्याची?
बकेट.
त्याची पोटी काढशील का तू?
मी बाथरूम मध्ये त्याला.
आणि इथे गेली मग, इथे गेली मग त्यांनी
लागत नाही.
इथे गेलो.
अरे ते केलं ना बाथरूम
कडी नाही लागत.
खाली.
मांजर आहे का? मांजर आहे?
बोका आहे.
रोनीच.
रॉनी नको, कसं वाटतं ते. <laughs> तृषाच्या टायमिंगला एवढं कन्फ्युज नव्हतं. छान नाव शोधा. बघा कसं दूध पिते आता छान. इथे पोरांच्या आता ह्या अशा काहीशा गेम चालू आहेत. हे आता तुम्हाला कळत असेल बघून नक्की काय करायचं. खाली ग्लास मांडलेले आहेत फुगा फुगवायचा आणि ते ग्लास असे एकावरती एक ठेवायचे, पण मुलांची हाईट नव्हती पुरत. त्याच्यामुळे नंतर त्या काकांनी सांगितलं की एकात एक घातले तरी चालेल, कारण टेबल मोठा झाला होता आणि ते असं त्यांची हाईट पुरत नव्हती मग मुलांची. मग कोण जास्त ग्लास एकावरती एक ठेवते किंवा गोळा करते, असं काहीशी ती गेम होती. आणि तृषाचं चित्तच लागत नव्हतं इथे. रोज ती घराच्या बाहेर यायला असं कधी जायचं कधी जायचं बाहेर, बाहेर चल बाहेर चल असं करत असते ना. आज मला घेऊन घरी चल म्हणत होती, कारण घरात कॅट आहे आणि कॅटला काय बाहेर आणू शकत नाही. त्याच्यामुळे तिचं चाललं होतं की नाही तू घरात चल कॅटसोबत, तू घरात चल कॅटसोबत. मग तिला मी ते थांबून धरलं, म्हणलं तू गेम बघ कसं आहे काय आहे ते बघ, तुला खेळायचं का हे ते तिला विचारत होते मी. तर नाही, तिचं असं चलबिचलच होत होती. घरात जायची खूप वेळा मिलन, कारण घरामध्ये होते ती, घरात जायची परत बाहेर यायची, घरात जायची बाहेर यायची, हेच चालू होतं तिचं. तिला इकडे जीव गुंतला होता तिचा, इकडं खेळ चालू होते तर त्यासाठी, आणि घरात कॅट होती त्याच्यामुळं कॅटसाठीही जीव गुंतला होता. आणि हा शौर्य, त्याने सगळे त्या मुलीचे लावलेले सगळे ग्लास पाडून टाकले, एवढी मेहनत तिची सगळी त्यांनी पाडून टाकली.
18.
18, 24,
11, 12, 13,
18 झाले.
26,
14, 15,
चला,
27, 28, 29, 30, 31, 32, 32,
16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24,
18 झाले. तुझे किती झाले बेटा?
32.
25.
32, 32.
32. डबलच डबलच.
<laughs>
डबल नाही, डबल सिंगल.
आता पुढचं दोन कोण आहेत?
ए थांब थांब.
तुम्ही दोघे आहेत का? भाऊ भाऊ. <laughs>
25 25 ना.
हा, ठेवा ठेवा ठेवा.
25 25. हा, आता नीरज विनर का परशु?
थांबा,
<laughs>
आता सगळ्या लाईन लावा. तिकडे बसा, तिकडे बसा, चिल्लर
चिल्लर बसा बरं आता.
इकडे आता. हा
पाहिजे, तिकडे बसा. सगळं सगळं सगळं.
मला दोन बघी.
सावकाश घ्या.
हा
ए सर मग माग सर तुम्ही.
हा, तुम्ही अंतरावर राहा. अंतरावर धक्का नको लागू देऊ का?
मग नको.
ए धक्का लावत नाही,
टेबलला धक्का नाही लावायचा,
हाताला लावायचं नाही हा.
टेबलला धक्का लावत नाही.
टेबलला हात नको लावू.
हाताला पण नाही.
काय नाही, काय नाही, जाऊ दे, काय नाही.
आणखीन एक.
अहो झाला ना, धक्का लावू दे.
नाही, मला आता असंच खेळता मग आम्हाला बरी नसायला.
आता कसं झालाय.
हा, वरती नको, असंच खेळ.
ए स्टॉप स्टॉप
हा
स्टॉप स्टॉप.
स्टॉप.
झालं का?
दोघं तेवढेच आहेत का काय की बाई?
दिला थोडा
मोजा
नाही नाही, याचे जास्त आहे परशुचे.
परसो जिंकला, परसो जिंकला.
त्याचं पडले काय ते पडले हे.
नाही, ते पडलेलं नाही,
पडलेलं धरायचं नाही.
पडलेलं नाही धरायचं.
पडलेलं काउंट नाही.
13 आहेत. परसो जिंकला, परसो जिंकला.
7 मिनिटं झाले 5च्या ऐवजी, मग 2 मिनिटं एक्स्ट्रा
7 मिनिटं झाले का?
हा, 13 आहेत.
झाले.
नाही, याचे घेतले होते ना पुन्हा.
कोण विनर झालं?
रे.
परसो 13 आहेत.
परशु विनर झाला का?
वर्षाचे 13 तुझ्या 11.
खाली 5, वरी 4, 3, 2
हा.
फुगा नाही, फुगा हो ना.
आणि 1.
ते नाही जमत रे बाबा.
नाही, काय काय
दोघ जण
आम्ही नाही तसं झालं, आम्ही एकात एकच
धक्का लावायचा नाही.
नाही.
जर धक्का जर लावला तो आउट होईल.
ते नाही दिमागवाला पाहिजे.
मग तुम्ही आउट.
हा,
हा, चॅम्पियनच पाहिजे. इथं काय गावठी सगळ्या.
नाही, टेबल कमी पाहिजे.
हा,
टेबल कमी असला ना मग झालं असतं.
आता बघा किती वाजता.
टेबल असा घेऊ का?
टाइम लावला का? टाइम
15च मला.
हो थांबा थांबा, टायमिंग लावू द्या ना.
हा, बस झालं, बस. बाजूला हो, बाजूला.
टाइम लावा.
टाइम लावा, टाइम
5 मिनिट टायमिंग लावा.
होतो.
टाइम लावा.
नाही नाही नाही, थांबा नाही, सुरू झालं.
त्यांचे काही थांबा म्हणते.
आधी हेडफोन काढून ठेवायचं की आधी.
फुगा दुसरा द्या हो, तो
नाही, फुगा नाही फुगत हो. फुगा दुसरा द्या.
दुसरा द्या.
कॅन्सल. थांबा, स्टॉप. ओ ओ चला स्टॉप.
फुगा फुगा ओ फुगा देत ना, फुगा द्या.
अहो फुगा दुसरा द्याला.
हे दे ना रे.
द्या ना फुगा.
हा, धर.
इकडनं काढा, इकडनं दिसतंय पूर्ण.
हे घे, हे घे.
हे घ्या. हो, ते साईडला ठेवा, त्याच्यामध्ये ठेवा.
राहू दे, राहू दे.
ए पोरांनो इकडं, हा इकडे रे मागे.
बसलाय.
हा घे, हे ठेव याच्यात, हे.
कोण?
आमचा दीड शिक्षक आहे ना,
हा काय.
काय ते?
त्यांनी शाळेत जात होते ना त्यांचं
हम्म.
त्याला काय झालेलं आहे?
खेळायला, त्यामुळे माहिती आहे.
असं छान हसत खेळत गेम चालू होता. यांचं झाल्यावरती बायका खेळणार होत्या, पण माझ्या मोबाईलला चार्जिंगच नव्हती, त्याच्यामुळे मी ते पुढचं शूट केलं नाही आहे. आणि याला थोडंसं ओव्हर व्हॉइस दिलेलं आहे. इथं बाकीची पोरं तुम्हाला दिसतील, पण आपली तृषा इथे तुम्हाला दिसणार नाही, कारण ती गेली आहे घरात. उगाच 2 मिनटं आली ती फक्त इथे बघण्यासाठी कसा गेम आहे, आणि लगेच ती निघून गेली, कारण घरात कॅट होती आणि मिलन होते, त्याच्यामुळे तिला ती कॅट जास्त प्रिय आहे, त्याच्यामुळे ती गेली तिथे घरात. इकडे गेम चालू होता, एवढी मुलं मस्ती करत होते, तरी पण ती इथे थांबली नाही, ती त्या कॅटजवळ होती.
आणि खूप छोटं बाळ आहे ते, खूप छोटं पिल्लू आहे. त्याची आई म्हणजे मेलेली आहे, काहीतरी ते गाडीने उडवलं वगैरे, त्याच्यामध्ये ती वारली आणि ती पिल्लं मग असे ते देऊन टाकतायत कोणाला कोणाला असं. तर त्याच्यामध्ये ऋषिकेश एक पिल्लू घेऊन आला. पर्शियन कॅट आहे ती, पर्शियन कॅट काहीतरी म्हणतात त्याला, इंग्लिश कॅट, गावठी कॅट नाही आहे. आणि मिलन इथे त्या कॅटला घेऊन झोपले होते, खूप छान झोपली होती ती. पण ही कशाचं तिला झोपू देते का काय करते असं, तिला नुसतं बघायचं, हात लावायचं. आता नवीन नवीन हेच चालू होतं तिचं. तर चला असंच आणखीन एका फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या.
नको करू त्याला उलट.
त्याला सारखं घ्यायचं नाही. हो तुझ्याकडे झोपायचं, तिकडे बेडवर तुझ्या, बरं का. इकडनं बाहेर आला तो. त्याला थंडी वाजली ना.